गेवराई तालुक्यातील रुई शिवारामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाऊन शेतपिकांची दुष्काळाची पाहणी केली. गेवराई तालुक्यातील रुईगाव हे रेशीम उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. तब्बल 1200 एकर शेती जमिनीवर रेशीम होत असते, परंतु यंदाच्या दुष्काळामुळे संपूर्ण 1200 हेक्टर शेत जमिनीवर रेशीम शेती उद्ध्वस्त झाली आहे. या शेतकऱ्याच्या बांधावर पाहणी करण्यासाठी आलेल्या काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शेतकऱ्यांच्या शेतातूनच राज्याचे मुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना देखील फोन लावला. सदर पाहणी आज शुक्रवार दिनांक 31 मे रोजी दुपारी 3 वाजता केली आहे.
नुकसान तर अतोनात झालेलं आहे, पण झोपी गेलेलं सरकार केव्हा जागं होईल ही एक चिंता माझ्या मनात या सगळ्या दुःख पाहून शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं, त्याच्यामध्ये मला जाणवायला लागलेलं आहे. मी आता मोसंबी शेतकऱ्यांच्या शेत्या पाहून आलो, त्या सगळ्या वाढल्यात. तुतीची शेती जिथं मोठ्या प्रमाणात रेशीम उद्योगाचं काम या रुई काजळवाडीमध्ये केलं जाते, त्या याच्यामध्ये सुद्धा सरकारचं दुर्लक्ष आहे. पिण्याचा पाण्याचा घोळ मोठ्या प्रमाणात निर्माण केलेला आहे आणि ही जी सगळी परिस्थिती भयावह आहे. जे काही शेतकऱ्यांनी मला इथं सांगितलं ती तर अजून भयावह आहे. याला शेतीचा दर्जा मिळालेला नाही या पिकाला, हे पीक सातबाऱ्यावर नोंद केलं जात नाही. अखेरी शेतकऱ्यांनी याला एक ज्या पद्धतीनं एक उद्योगाच्या रूपाने आणि प्रामाणिक शेती करण्यासाठी त्यांनी हा जो प्रयत्न केला, ज्या गावात लोक हमालीला दुसरीकडे जायचे तिथं लोकांना, बाहेरच्या लोकांना रोजगार द्यायची व्यवस्था निर्माण केली, तर सरकारने याला प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि हे नगदी पीक आहे, अशा याच्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. तर उलट सरकारने यांना दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर ही खऱ्या अर्थानं एक प्रकारची शेतकऱ्याची चेष्टा करण्याचं पाप भाजप प्रणित सरकार महाराष्ट्रात करताना पाहतोय.